परंतु काल चर्चा झाली जे सरकारनं चार दे दे। आ, शब्द घेतले होते त्यावर चर्चा झाली सगळे सोय शब्द सुद्धा घेतला पाहिजे यावर सुद्धा चर्चा काल झाली चर्चेचा चर्चाचा कटाळा आला आम्हाला नुसते सात महिने झाले चर्चेत काम माझे काही करीनाथ आणि काही व्हायनात नुसते ते येतेत गोड बोलत येत निघून जाते तर टाइमपास करून जाते इथं मराठा समाजात वाटलं व्हायला लागलं त्या चर्चा किती दिवस करायच्या कारण त्यामुळे त्यांनाही म्हणलं मी तुम्हाला यायच तर प्रतिनिधी म्हणूनच येत जातो मी आंदोलक हे जण जानेवारी पासून म्हणून समाज म्हणून या ते सध्या काय उपयोग नाही त्याचा चर्चेत हा ते युद्ध पातळीवर त्यांचे प्रयत्न चालू आहेत हे मलाही माहित झालंय आम्ही नाही यावा म्हणून किंवा यावा म्हणून हे काल दुपारी मला माहित झालं आणि रात्री सुद्धा माहीत झालंय त्यांनी येऊ नये म्हणून खूप ट्रॅप सरकारने माझ्यावर लावलेत पण मी काय गोरगरीबाचं काम करतोय मी मॅनेज होत नाही कशाने सरकारला ना पैशाना होत नाही ना पदानं होत नाही ही पोटदुखी दुखी आहे सगळ्यांची आणि आमच्यात बी काही तृप्त आत्मे आहेत आमच्या सुद्धा त्यांना काही मंत्र्यांनी हाताखाली धरलंय याची मला खात्रीलायक माहिती मिळाली पण अधिकृत माहिती मिळेपर्यंत मी त्या मंत्र्याचं आणि त्या लोकांचं सुद्धा नाव घेत नाही आता पण माझं असं म्हणणं आहे गोरगरीबाचं वाटलो होईल असं ते जे तृप्त आहेत आमच्यातले की जे समाजाच्या जीवावरती मोठे झाले समाजाच्या जेव्हा त्यांना पद दुकानदारा ज्यांच्या ज्यांच्या बंद पाडल्या त्यांनी समाजाचं वाटोळ करण्यासाठी ही योग्य वेळ नाहीये समाज संकटात तुम्ही आता समाजाला साथ द्या तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी तुम्हाला नेता बनायसाठी तुमच्या स्वार्थासाठी तुम्हाला फोकस लिहायसाठी तुम्ही समाजाचा उपयोग करून समाजाचा नका वाटोळ करू माझी त्यांना कळकळीची विनंती कारण सरकारच्या काही मंत्र्यांनी ते सुद्धा ट्रॅप लावलाय माझ्यावर की रॅलीत तुम्ही जायचं आमच्या आम्ही त्यांना काहीतरी म्हणायचं म्हणून किंवा नका का म्हणा आम्ही सगळं पुरतो तुम्हाला तुम्हाला प्रसिद्धीला पुरतो सगळं पुरतो तुम्ही कुठंच कमी पडून देतात आम्ही तुम्हाला तुम्ही त्यांच्यात घुसायचं आणि काहीतरी म्हणायचं नाही घातला जे नाही घातला आम्हाला किंमत नाही दिली माघर जा म्हणले पुढे जा म्हणले असं म्हणायचं आणि नाही म्हणलं तरी माघर यायचं मग इकडे तुम्ही प्रेस घ्यायच्या इकडे आंदोलनं करायची इकडं कार्यक्रम सभा लावायच्या इतक्या खालच्या दर्जाला नका जाऊ त्यांचं ऐकून इतक्या खालच्या दर्जाला जाऊ नका मला ही दाट शक्यता आहे सरकारनं हे घडून आणलंय म्हणून सगळं आणि हे होणारे हेही मला कळालंय पण मला अधिकृत सगळी माहिती मिळाल्याशिवाय मी उद्या परवापर्यंत त्याच्यावर नाही बोलणार पण मला पक्की माहिती मी सविस्तर तुम्हाला एक दोन मिनिटात सांगतो लगेच त्यांना पण आहे तुमच्या दहा रुपये त्यांना दिल्यामुळं किंवा एखाद अर्ध पद दिल्यामुळं माझ्या समाजाचं वाटोळ करू नका आणि त्यांनाही सांगतो तुमच्या लेकराच चांगलं होईल तुमची बायको आ, आई वडील तुमचे भाऊ सुखी राहतील त्या जीवा पण गोरगरिबांच्या मराठ्यांच्या करोडाच्या पोरांचं नरड दाबायचं काम तुम्ही नका करू तुम्हाला समाज कधीच माफ नाही करणार कधीच मी जाहीर सांगतो मला नेता बी नाही बनायच सत्तर वर्षात मराठा समाजाला हे मिळायला लागले लेकर खुश सध्या घराघरातले मराठी आरक्षण मिळणार आहे म्हणून मला नेता नाही बनायचं काहीच नाही ना, आरक्षण मिळाल्यानंतर मी एखाद्या डोंगरात राहायला जातो किंवा मी एखाद्या हिमालयात जातो मला नाही राहायचं पण तुम्ही आडू पडू नका ही माझी कळकळीची विनंती त्यांना नसतं मराठी तुम्हाला नाही माफ करणार आता मराठ्यांचा वाटवलं करायला निघालात आणि षडयंत्र सरकार बरोबर आणि विरोधी पक्षाबरोबर तुम्ही जर सामील झाला रात्री सुद्धा बैठक झाली सरकारची त्यातल्या सगळ्या बातम्या मला खात्रीलाही कळाल्या सरकारने असा ट्रॅप लावलाय की यांना ला मुंबईत येऊ द्यायचं यांच्यावर लक्ष नाही द्यायचं म्हणजे अवमानकारक वागणूक मराठ्यांना द्यायची बाबा बाळा हो देशाचं जगाचं लक्ष त्या आंदोलनावर राहणार तुम्ही काय लक्ष देणार नाहीत मराठी एवढे लेचे नाहीत त्यांच्या मनगटात एवढी ताकद आहे ते शांततेत बसणार आहेत पण आरक्षण घेऊन येणार आहेत तुम्हाला लक्ष सुद्धा द्यावं लागणार आहे तुमच्यातले काही जणांचा तिथल्याच मंत्र्यांचा या आरक्षणाला किती विरोधी आणि रॅली यायला किती विरोधी हेही आम्हाला कळालंय मंत्र्यांचे नाव फक्त एक कळायचे राहिले रात्रीतल्या बैठकीत आम्हाला कळालेच आम्हाला त्यांचेच काही मंत्री काही आमदार सांगतात काय काय चाललंय काय काही त्यांचे सरकारी अधिकारी सुद्धा आम्हाला सांगतात काय काय चाललंय कारण त्यांच्या सुद्धा लेकराचे एक दिवस कल्याण होणार आहे त्यांना माहिती मराठा समाजाला माझी विनंती मी भेट नाही मी मराठी भेट नाही यांनी गोवा जरी घातल्या ना यांना जर मराठ्यांच्या दे कत्तली करायचं असल्या तर करू द्या पुऱ्या मराठी ही माझी कळकळीची विनंती त्यांना नसतं मराठी तुम्हाला नाही माफ करणार आता त्यांचं ऐकून तुम्ही जर मराठ्यांचा वाटल करायला निघालात आणि षड्यंत्र सरकार बरोबर आणि विरोधी पक्षाबरोबर तुम्ही जर सामील झालात रात्री सुद्धा बैठक झाली सरकारची त्यातल्या सगळ्या बातम्या मला खात्रीला कळाल्या सरकारने असा ट्रॅप लावलाय की यांना मुंबईत येऊ द्यायचं यांच्यावर लक्ष नाही द्यायचं म्हणजे अवमानकारक वागणूक मराठ्यांना द्यायची बाबा बाळा हो देशाचं जगाचं लक्ष त्या आंदोलनावर राहणार तुम्ही काय लक्ष देणार नाहीत मराठी एवढे लेचे नाहीत त्यांच्या मनगाटात एवढी ताकद आहे ते शांततेत बसणार आहेत पण आरक्षण घेऊन येणार आहेत तुम्हाला लक्ष सुद्धा द्यावं लागणार आहे तुमच्यातले काही जणांचा तिथल्याच मंत्र्यांचा या आरक्षणाला किती विरोधी आणि रॅली यायला किती विरोधी हेही आम्हाला कळालंय मंत्र्यांचे नाव फक्त खात्रीला काढायचं राहिले रात्रीतल्या बैठकीत आम्हाला कळालेत आम्हाला त्यांचेच अं काही मंत्री काही आमदार सांगतात काय काई काई च, च, काय चाललंय काय काही त्यांचे सरकारी अधिकारी सुद्धा आम्हाला सांगतात काय काय चाललंय कारण त्यांच्या सुद्धा लेकराचा एक दिवस कल्याण होणार आहे त्यांना माहिती मराठा समाजाला माझी विनंती मी भेत नाही मी मरायला भेत नाही यांनी गोळ्या जरी घातल्या ना यांना जर मराठ्यांच्या कत्तली करायच्या असल्या तर करू द्या पुऱ्या मराठ्यांच्या कत्तली कराव्या लागतात आणि असं जगाच्या पाठीवर सरकारच असू शकत नाही मागणी करणाऱ्या एका समाजाला मारून टाकायची सरकारवर वेळ आली असं सरकारच असू शकत नाही आणि तसं जर सरकार असेल त्यांनी घरी बसावं पण हे पातक पुन्हा डोक्यावर त्यांनी घेऊ नये एकदा अंतरवालीत प्रयोग केला तुम्ही दुसऱ्यांदे करू नका मराठा समाजाला जाहीर सांगतो यांनी छातीवर गोळ्या घातल्या तरी म्हणून जरांगी मरायला तयारी फक्त माझा विचार मरू देऊ नका आणि मराठ्यांची एकजूट फुटू देऊ नका हे आंदोलन शांततेत असंच सुरू ठेवा मी मेलो तरी पण पण हे आंदोलन थांबू नका मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही आणि जर मला यांनी हटवलं मी बी तरी हे विचार फुटू देऊ नका माझ्या मोती लिहू नका पण हे विचार फुटून देऊ नका आणि हे आंदोलन बंद पडू देऊ नका मी यांना समर्थ आहे घेटायला यांच्या सरकारमधल्या मंत्र्यांना कस काय माहित होतं ते येऊयाचं याला कस काय माहित होत आम्ही दोनशे रिवायलर खरेदी केल्यात कुड केल्यात त्याला काही लोक आमच्यात पाठवून त्याला जेव नेता पाठबळ देतो त्याच्या पक्षातला म्हणला होता आता कारवाई करू आम्ही तुमच्या त्यांनी बोलायला सांगितलं घे की रिवायलरीकत घेतल्या तुम्ही आमच्या लोकात घुसून हिंसाचार घडवून आणणार आहेत का मराठे तुम्हाला एवढे लेचेपट वाटले का त्यांच्या मनगटात दम नाही का तुम्ही हिंसाचार काढणार तुम्हाला घेतलेला घेतल्याला कस काय त्याला सगळ्या कायद्याचा पदर हटवून ते चौकशी करा विरोध वेगळा ओबीसी मराठा आरक्षणाचा विरोध वेगळा कि मंत्री कलंकित इतका कलंकित मंत्री हे दूषित वातावरण करायला लागला हे माणूस आहे का ओबीसी मराठा वाद हा वेगळा आरक्षण हा वाद वेगळा हे प्रकार काय दोनशे रिवालेअर घेतल्या नमक घेतल्या हि प्रकार कुठून आणलाही याला काय माहित याला बीडच्या दगलीतले बी कस काय माहित ह्या नंबरचं घर फोडा हे जाळा याला कस काय माहित आम्हाला बाकीच काय माहित नाही मग आहेच सगळ्यांचा सगळे विरोधी पक्ष सुद्धा हे सगळे हरा सगळे एकत्र येते यांनी आमच्या विरोधात षडयंत्र गोरगरिबांच्या पोरांचं कल्याण होऊन आरक्षण मिळू नये म्हणून सगळ्यांनी केंद्र सरकार राज्यातले सगळं सत्ता सत्ताधारी सगळे विरोधी सुद्धा एकत्र आले आम्हाला माहितीये आहे आमच्या बाजूने आज व्यसनात कोण कोण -कौन बोलले कोणते आमदार बोलले आम्हाला माहिती आहे कोण कोण विरोधात येत कोणता मंत्री किती विरोधात येईल तुमचा राज्यातला आणि देशातला राजकीय सुपडा साफ करून टाकते ना हे मराठी जर तुम्ही आता सारखा प्रयोग करायचा प्रयत्न केला तर तुमचं सगळं करिअर बरबाद करून टाकते ना हे मराठी काय ठेवणार नाही तुमचं कुठं कारण आता ह्या रॅलीत सुद्धा कोणता आमदार कोणता मंत्री कोणचा खासदार किती सहभागी होणार आहे किती ताकद होणार उघड्या डोळ्यांना मराठी बघणार आहेत आमच्या बाजूने कोण येते आता आणि कोण कौन कोण विरोधात हे सुद्धा आता ह्या रॅली दिसणार आहेत कोण किती तातडीन येतोय किती लोक घेऊन येतोय कोण घरीच राहतोय कोणचा आमदार मंत्री घरी जातोय कोणचा घरी राहून काड्या करतोय कोण या षडयंत्रात सहभागी कोणी कोणी माझ्यावर ट्रॅप लावलाय हे सुद्धा नाव मला माहीत झालेत कोण आमदार मंत्री आहेत त्यांनी कोण कोण लोक पुढे घातलेत ज्यांना माझा कोणचा शब्द चुकतोय याच्यावरती ट्रॅप लावायचा कोणचे कोणते लोक याच्यामध्ये आहेत मी काय चुकतोय किंवा त्या रॅलीत काय होतंय का मुंबईत आल्यावर काही चुकतंय का मराठे शांततेत मुंबईत बसणार आहेत तुमच्याकडूनच दाट शक्यता आहे असं काही घडवून आणायचं कारण मला जबाबदार माणसाकडून ही माहिती मिळालेली आणि ही खात्रीला आहे की खात्री दाट शक्यता आहे सरकारने ट्रॅप लावून काहीतरी गुंतवण्याचा अडकवण्याचा प्रयत्न आहे मराठे हटणार नाहीत आमचं मनगट एवढं कमजोर नाहीये आम्ही तर आता, आता आता आठ करोडच्या संख्येला मुंबईत जाणार आहेत आता शांततेत ते पण आम्ही सगळे डाव उधळून लावणार त्यांची आणि मरायला मी भेट नाही फक्त मराठ्यांचे जे तळपलेले ज्यांना हव आहे ना नेता व्हायची दुकानदार बंद पडले यांनी फक्त शांत रहा गुळ मध्ये करू नका मराठ्यांच्या पोराचं वाटलो करू नका नंतर मराठी तुमचं मात्र राजकीय सामाजिक सगळं करिअर बरबाद करून टाकतील तुम्ही पुढे येऊ नका तुम्हाला मान मिळत नस निधर सन्मान मिळत नका मिळू देऊ घरी मराठ्यांच्या पोराचं चांगलं होईल राह कशाला का डिबेट करता कशाला मराठ्यांच्या विरोधात रान उठवता तुम्ही तुम्ही मराठ्यांच्या लेकराच्या विरोधात जाऊ नका त्यांचं ऐकून त्यांनी तुम्हाला थोडा आम्हीच दा दाखीत असं डांबरी डुमरी देते आणि तुम्हाला एखादी गोरगरिबांच्या पोहोराचं थोडेफार पैसे त्यांचा वाटोळा करायला मोर्चा त्याला काय काढायचं काढू द्या घ्यायचं ते घेईल ज्याला घ्यायचं नाही ते घेणार नाही काय जोर जबरदस्ती नाही इथं तुम्हाला काय काढायचं काढा आम्हाला काय करायचं करू इथं जोर जबरदस्ती आहे तुला घे म्हणून तुला जे घ्यायचं ते घेण्याच घेऊ नको ज्याला गोरगरिबांना घ्यायचं ते किती ते आरक्षण टिकणार आहे का ते आम्ही नाकारलं का सरकारने आम्हाला सांगितलं तुमच्यामुळे रुटी पिटिशन या आंदोलनामुळे आम्ही दाखल केली आम्ही बळबळून भल गेलो का आम्हाला श्रेय घ्यायचंय का समाजाला श्रेय द्यायचं सगळं आम्हाला काय श्रेय फिरे नाही घ्यायचं ते टिकणार आहे का एन टी व्हिजी सारखं आम्ही नाकारलंय का कधी ते नाही तिथून आम्ही ओपन कोर्टात होणार आहे का कोणालाच माहित नाही सरकारला स्पष्टीकरण मागितलं दिलंय का आम्ही नाकारलं का ते आम्ही कुठं म्हणतो नाही घ्यायचं परंतु इथं जर ओबीसी म्हणजे सापडल्यात का द्यायचं नाही तुम्हाला केंद्रापर्यंत पोरांचा फायदा होणार याचा केंद्रीय कॉलेज सुद्धा पोरांना मिळणार आहे केंद्रापर्यंतच्या नोकऱ्या पोरांना लागणार आहे इजा ला लिहिलं का ढुंगलापटिता ते घेऊन स्वतःच्या स्वार्थासाठी उगत उग मागण्या आणता पुढं आणि समाजाला येड्यात काढता समाजात तुम्ही काय दुई पसरायला लागलं यांचे एक दुखन लय मोठ आहे दादा गोड गरीब समाज म्हणतोय याच्या सोबत ताकदी नोकारू कारण मी बाप मानल या समाजाला माय बाप मानले मी त्यांचा लेकरू झाले हेच खपा नाही यांना या शंभर पन्नास जणाला यांच्या स्वार्थासाठी मराठ्यांच्या पोहोऱ्याच्या मुटक्यावर पाय द्यायला निघाले समाजाला वाटतं याच्या पाठी हटच नाही आणि मलाही वाटतं या समाजाच्या साठच नाही आलं तर मरण येऊ द्या अरे समाजापेक्षा याच्यात मरण येणं काय साध सोपं आहे का, का? याच्यात मरायला चांगलं इकडे एखाद्या अपघातात मारण्यापेक्षा रस्त्यावर कुत्र्यासारखं मारण्यापेक्षा समाजात मरण आलेलं मला चांगलं वाटतं माझा समाज त्या तकतीनं माझ्या पाठी शोभ आहे मीही समाजाच्या पाठी शुभ आहे ताकतीनं आम्ही माय लेकर म्हणून दोघं काम करतोय तुमचे काय पोट जळे रे मधीच तुम्हाला काय खप तुम्ही करायचं मग माग इमानदारीनं काम कम नाही केलं तुम्हाला कोणी अडवलं का आम्हीच तुमच्या पाठीशी होतो या महाराष्ट्रातल्या जे पाच पन्नास शंभर जण जे आता सरकारनं मॅनेज करून उठविले ते या मध्ये मला गुंतवायसाठी योगा केलेत सरकारने तीन चार प्रयोग सुरू केले यांची ही टोळी बनवली यांना पुरी ताकद पुरवायची ठरवली आणि ह्या ट्रॅप मध्ये मला अडचणीत आणायचं म्हणजे समाज हाणून पडल समाजाचं पुन्हा वाटळ होईल दुसरं यांना पैशा पाण्यानं पदानं मॅनेज करायचं अशी दाट शक्यता दुसऱ्या यांनी बिना तारीचे संदेश पाठवले काय चौकशा करता रे कोणत्या ट्रॅक्टर कोणत्या गाड्या कोणत्या मराठी मोजे मुंबईत आल्यावर तीन कोटी मराठीला कमी पडले तर मग बोल आता तर रागाने मराठी ताकदीने येणार जातात आता तर मराठी घरी राहत नाही जातात आता तर जास्त येणार ट्रॅप रचित तुम्ही या चौथा ट्रॅपर चला मुंबईत आल्यावर यांच्यावर नाही अवमानकारक वागणूक द्यायची लक्ष द्यायचं नाही मराठ्याकडं अरे जगाचं लक्ष आहे तू कोणच्या दुन्यात राहतो सगळ्या जगाचं लक्ष आहे या आंदोलनाकडे जगातच आंदोलन होणार नाही इतकं शांततेचं आंदोलन ये आणि इतक्या संख्येनं एकाच जातीचे का? लोक एकाच मागणीसाठी एकाच वेळी एकाच ये शहरात येणार हे जगातला सगळ्यात मोठा महाराडे आणि तू कोणत्या दुन्यात जगतो ध्यान नाही द्यायचं आणि काय नाही द्यायचं आम्हाला जागा पूर्ण सगळ्या डांबरीवरून तू कुठं ध्यान नाही द्यायचा तुला ध्यान द्यायला मध्ये येत नाही काही तू सांगायला लागला आम्हाला घेण्या शिकू राहायला आमचंच खातून आमचेच पैसे तुला कुणाचे येत तुम्हाला फंड कोणाचा आहे आमचाच कर गोळा केलेला आहे शेतकऱ्यांचा जनतेच्या महाराष्ट्रातल्या त्याच्या जेव्हा तुम्हाला पगार आहे चार चार करोड पाच पाच करोड रुपये एका एका आमदाराला पगार आहे वर्ष कुणा जेव्हा खाता आम्हाला नाटक शिकता कारण आमच्या जीवनात लोक उतरायला लागला तुम्ही हे एक बे हो ट्रॅक तुमचा यशस्वी नाही देणार सगळ्या ट्रॅप उजळून लागणार हे पाठ्या कारण गोरगरीबांच्या मराठ्यांचा समाजाचे आसरू मी नाही बघू शकत गोरगरीब रात्रंदिवस कष्ट करून पोरं शिकवी देत त्या पोरांचं वाटलं नाही हो देणार त्यांच्या व्याज्ञाचं वाटलं नाही होऊन देणार तुम्हाला लढायला खूप दिवस येत नंतर विरोध करायला सुद्धा आता ही वेळ नाही समाज संकटाचे तुम्हाला हात जोडून सांगतो महाराष्ट्रात सगळ्या मराठ्यांना सुद्धा ताकदीने उभारा मी मरायला भेट नाही आणि जे पन्नास शंभर जण आहेत त्यांनाही हात जोडून सांगतो तुम्हाला ही तुम्ह संधी नाहीये समाजाचं एवढे कल्याण होऊ द्या नंतर खूप दिवस येतो तुम्हाला पाटील साहेब